प्रश्न पहिला, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? Option A Lord Curzon, option B Lord Mountbatten, option C Warren Hastings, option D Lord Canning. योग्य उत्तर पर्याय सी वॉरेन हेस्टिंग्स. प्रश्न दुसरा, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला? ऑप्शन ए इसवी सन 1672, ऑप्शन बी इसवी सन 1674, ऑप्शन सी इसवी सन 1676, ऑप्शन डी इसवी सन 1680. योग्य उत्तर ऑप्शन बी इसवी सन 1674. प्रश्न तिसरा, पानिपतची तिसरी लढाई कोणत्या वर्षी झाली? Option A 1757, option B 1761, option C 1775, option D 1780. योग्य उत्तर ऑप्शन बी 1761. प्रश्न चौथा, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे हे वाक्य कोणी म्हटले? Option A Mahatma Gandhi, option B Subhashchandra Bose, option C Lokmanya Tilak, option D Lala Lajpat Rai. योग्य उत्तर ऑप्शन सी लोकमान्य टिळक. प्रश्न पाचवा, अजिंठा लेणी कोणत्या काळातील आहेत? ऑप्शन ए मौर्य काळ, ऑप्शन बी सातवाहन काळ, ऑप्शन सी गुप्त काळ, ऑप्शन डी चालुक्य काळ. योग्य उत्तर ऑप्शन बी सातवाहन काळ. प्रश्न सहावा, भारतातील पहिला स्वातंत्र्य संग्राम कोणत्या वर्षी झाला? Option A 1857, option B 1842, option C 1885, option D 1905. योग्य उत्तर ऑप्शन ए 1857.